नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी हलका फुलका आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने सकाळी उठायला उशीर झाला तरी फक्त पाच मिनिटात बनणारा स्वादिष्ट नाश्ता म्हणजेच की इन्स्टंट डोसा बनवणार आहोत. चला तर सर्वात आधी एका वाटीत घेऊ तीन चमचे मेल्ट केलेलं तूप. इथं तुम्ही तेल किंवा बटर सुद्धा घेऊ शकता. शक्य असेल तर बटर वापरलात तरीही चालेल, त्यामुळेही याची टेस्ट वाढते. यानंतर बारीक चिरलेल्या चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर टाकून तिघांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं सर्वांना मिक्स केल्यानंतर याला थोड्या वेळ बाजूला ठेवू व पुढच्या कृतीसाठी एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ एक वाटी बारीक किंवा जाड रवा आणि सोबतच दोन चमचे गव्हाचं पीठ. हे आपल्या चपातीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. तसेच दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. आणि हो, जर तुम्हाला नरम डोसा हवा असेल तर तांदळाचं पीठ स्किप करू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकून तीन चमचे दही टाकूया. दही जास्त आंबट घेऊ नका आणि जर तुम्हाला दही घालायचंच नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. व शेवटी एक वाटी पाणी घालून यांना छान स्मूथ वाटूया. आणि वाटताना आवश्यकता वाटल्यास यात आणखीन अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हे पहा, असं मीडियम पातळ बॅटर बनलं पाहिजे. असं बॅटर बनलं की याला रेस्ट वगैरे द्यायचं नाही, आपल्याला लगेच डोसे बनवायचे आहेत म्हणून यात एक चिमूट सोडा टाकून याला छान मिक्स करूया. आणि हा, जर तुम्ही कपाच्या मापाने रवा घेतलात तर एक कप रव्यासाठी दोन दोन चमचे गव्हाचं व तांदळाचं पीठ व दीड कप पाणी हे परफेक्ट माप आहे. हे पहा, फायनली आपलं डोस्याप्रमाणे बॅटर तयार झालंय. चला आता याचे डोसे बनवूया. तर तवा चांगला गरम झाल्यानंतर तव्याला तेल किंवा तूप असं काहीही न लावता एक पळी बॅटर तव्यावर पसरवून घ्यायचं. तुम्हाला लहान मोठे जसे डोसे हवेत त्यानुसार हलक्या हाताने पसरवून गॅसची फ्लेम मीडियम करा. हे पहा, अशी वरची बाजू पूर्ण सुकली की यावर मघाशी बनवलेलं एक चमचा तुपाचं मिश्रण टाकून सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं. यानंतर यावर किसलेलं चीज असं सर्व बाजूनी पसरवून घेऊ. चीजमुळे आपला डोसा इतका मस्त लागतो की असा चीज गार्लिक डोसा जोही खाईल ना त्याला चटणी किंवा सांबारची सुद्धा आठवण येणार नाही. फक्त यात थोडासा तिखटपणा यावा म्हणून मी काही हिरव्या मिरच्या व डोसा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी लाल मिरच्याही घातल्या आहेत. पण तुम्ही हा नाश्ता लहान मुलांसाठी करत असाल तर मिरची स्किप करा आणि तसेच तुम्ही यावर तुमच्या आवडीच्या भाज्या सुद्धा घालू शकता. या डोस्याला वरच्या बाजूने भाजायची गरज नाही, तर खालची बाजू छान पूर्ण भाजल्यावर याला दुमडून काढून घ्यायचं. तर असा खूपच टेस्टी चवदार डोसा घाई गडबडीत ऐनवेळी तयारी करून अगदी पाच मिनिटात तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा टिफिनला सुद्धा झटपट बनवून देऊ शकता. मग एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.